सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
इथे किडनी दिनानिमित्त चर्चा सत्रामध्ये सहभागी झालेलो आहोत. दरवर्षी जागतिक किडनी दिन हा दुसरा मार्च म्हणजे दुस मार्च महिन्यातील दुसरा गुरुवार जो असतो त्या दिवशी आपण हा वर्ल्ड किडनी डे आपण साजरा करत असतो. ह्या वर्ल्ड किडनी डे साजरा करण्यामागे एकच आपलं त्याच्या मागची आपली त्याचा जो संदर्भ आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व लोकांना किडनीच्या आजाराबद्दलची माहिती व्हावी, ज्यांना पूर्वीपासून किडनीचे आजार आहेत त्यांनी व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी व सर्वच जनमानसामध्ये किडनीच्या आजाराबद्दलचे एक प्रकारचे सर्व माहिती व्हावी म्हणून आपण हा किडनी डे साजरा करत आहोत. हा किडनी डे साजरा दोन हजार सात सालापासून सुरू झालेला आहे. आता ऑलमोस्ट आपण सतरा वर्ष याचे पूर्ण केलेले आहे. ह्या वर्षी सुद्धा वर्ल्ड किडनी डेचं जे थीम आहे किंवा ज्याला आपण त्याचं ब्रीद वाक्य म्हणतो की किडनीचा आजार व त्याचे उपचार हे सर्वांसाठी उपलब्ध करण्यात यावेत, याबद्दल आपण त्याची चर्चा करत आहोत.
सर, सध्याला किडनीचे आजार खूप वाढत चालले, याचे कारण नेमके कारण काय आहे?
किडनीचे आजार वाढण्याचं कारण म्हणजे तसे किडनीचे आजार पूर्वीपासूनच होते. सध्या आपल्याकडे किडनीच्या आजाराची तपासण्या उपलब्ध असल्यामुळे जास्त प्रमाणात आजार दिसून येत आहेत असं आपल्याला वाटतंय. साधारणतः किडनीचे आजार होण्यामागे महत्वाची जी कारणे आहेत त्याच्यामध्ये आहे मधुमेह. ज्या अनियंत्रित मधुमेह जेव्हा असतो तेव्हा साधारणतः पाच ते दहा वर्षानंतर तो विविध अवयवांवर परिणाम करतो आणि खास करून किडनीवर त्याचा परिणाम सर्वात जास्त प्रमाणात दिसून येतो. दुसरं महत्वाचं कारण आहे उच्च रक्तदाब. जर का अतिउच्च रक्तदाब जर का आपण तो व्यवस्थित कंट्रोल नाही केला तर तो कालांतराने किडनीवर परिणाम करू शकतो. तिसरे महत्वाचे कारण आहे मूतखड्याचे आजार किंवा मूत्रमार्गाचे आजार, ज्याच्यामध्ये जर का मूत्रमार्गामध्ये अडथळा निर्माण झाला तर त्याच्यामुळे सुद्धा किडनीवरचा दोष निर्माण होऊन त्याच्यामध्ये किडनी फेल होण्याची शक्यता असते. व सर्वात महत्वाचं जे कारण आहे की कुठलेही आजार नसताना देखील काही लोक बरेच दिवस वेदनाशामक औषधी किंवा पेन किलर मेडिसिन घेतात, त्याच्यामुळे सुद्धा किडनीवर परिणाम होऊन कालांतराने किडनी फेल होण्याची शक्यता असते.
सर, किडनीचे सिमटम्स म्हणजे लक्षणे काय काय असतात?
किडनी आजाराची लक्षणे बघायला गेलं तर बरीचशी लक्षणे ही लघवीच्या रिलेटेड असतात, पण काही लक्षणे अशी असतात की जी आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही की हे किडनीच्या आजारामुळे होऊ शकते. साधारणतः जे महत्त्वाचे लक्ष लक्षणे आहेत त्याच्यामध्ये शरीरावर सूज येणे, हातापायावर सूज येणे, चेहऱ्यावर सूज येणे, लघवीचं प्रमाण कमी होणे किंवा लघवीमध्ये फेस येणे ही सुरुवातीची लक्षणे आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येतात. पण कालांतराने जर का किडनीचं काम कमी होत असेल तर त्याच्यामध्ये पेशंटला जेवण न जाणे, भूक न लागणे, मळमळ उलटी होणे, हाडे दुखणे किंवा सांधे दुखणे असे पण आजार आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. बऱ्याच वेळा पेशंटला झोप नीट लागत नाही किंवा त्वचेवर काही बदल होऊन त्वचा खाजवणे किंवा त्याचे दुष्परिणाम दिसणे असे पण काही प्रमाण आपण बघतो. आणि महत्त्वाचं सगळ्यात जे लक्षण आहे ते म्हणजे जर का ही सूज वाढली आणि ती जर का हृदय आणि फुफ्फुसावर ताण वाढला तर त्याला दम लागणे किंवा अचानकपणे त्याचा दम वाढून जाणे असे जर का लक्षणं असतील तर ते आपण किडनीच्या आजाराची लक्षणे आहेत असे म्हणतो.
सर, काही लोकांमध्ये गैरसमज आहे, काही म्हणजे काही होत नाही आहे आणि म्हणजे टाळत जातात. जसं पेन वेदना जे म्हटलं तुम्ही वेदनारहित गोळ्या खातात, काही होत नाही असं लोकांच्या भावना आहे.
हो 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 बरोबर. हो हो बरोबर.
या लोकांना काय संदेश देणार?
नाही, बऱ्याच वेळा आपण जरी म्हणालो आणि तसे आम्ही ॲज अ ॲलोपॅथी डॉक्टर आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो की ॲलोपॅथी औषधांचे दुष्परिणाम आहेत, त्यामुळे कुठलीही औषधं घेताना डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध घेऊ नयेत आणि घेतले तरी ते ठराविक काळासाठीच घेतले पाहिजेत, जेणेकरून की त्याचा लॉंग टर्मचा दुष्परिणाम दिसणार नाही. खास करून आपण जेव्हा म्हणतो आम्ही वेदनाशामक औषधी म्हणतो, काही अँटीबायोटिक्स आहेत, इव्हन काही आयुर्वेदिक मेडिसिन्स आहेत ज्याच्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात धातू असतात, तर ते जड धातू जर का आपल्या रक्तामध्ये एकदा आले आणि ते जर का लघवी किडनी वाटे जर का ते किडनीमध्ये जाऊन थांबले तर ते पुन्हा किडनीचे आजार जास्त प्रमाणात करू शकतात. त्यामुळे कुठलीही औषधी घेताना की लॉंग टर्म घ्यायची आहेत किंवा नाही हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये.
सर, तुम्ही नेफ्रॉलॉजिस्ट आहात, खूप म्हणजे अनुभवी आहात, तर रुग्णांना किंवा नातेवाईकांना किडनी हेल्दी राहावी यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
जसं आपण म्हणतो की किडनीचे आजार जे आहेत ते अतिशय अवघड आहेत, म्हणजे अवघड आहेत म्हणजे ट्रीटमेंट करण्यासाठी अवघड आहेत आणि बरेच आजार जे असतात ते आयुष्यभराचे असतात. त्यामुळे डायलिसिस सारखी ट्रीटमेंट आयुष्यभर करणे किंवा कधी कधी किडनी फेल झाली तर किडनी ट्रान्सप्लांट करणे हे अतिशय जास्त जिथे आपल्याला खर्च होऊ शकतो आणि कुटुंबावर त्याचा ताण पडू शकतो अशी शक्यता असते. त्यामुळे किडनीचे आजार होऊच नयेत ह्याच्यासाठी पण काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण म्हणालो की किडनीचे आजार ज्या ज्या गोष्टींमुळे होऊ शकतात ते जर का आपण आजार सुरुवातीलाच डिटेक्ट करू शकलो आणि त्याची ट्रीटमेंट करू शकलो तर आपण किडनीवरचं ताण आपण कमी करू शकतो. आणि महत्त्वाचं, जे निरोगी पण लोक आहेत त्यांनी सुद्धा किडनीचे आजार होऊ नये म्हणून काळजी घ्यायला पाहिजे. जसे की दिवसातून कमीत कमी तीन ते पाच लिटर पाणी पिलं पाहिजे, जेणेकरून की बॉडीमध्ये डिहायड्रेशन होणार नाही. कुठलेही वेदनाशामक औषधी डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध घेऊ नयेत. ज्यांना उच्च रक्तदाब किंवा ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी वेळोवेळी त्यांची स्वतःची तपासणी करून घ्यावी रक्तलघवीची. धूम्रपान करणे टाळावे, मद्यपान टाळावे आणि कुठल्याही जर का तुम्ही काही एक्झरसाईज करत असाल तर ती नियमित करावी. फक्त एक्झरसाईज करताना काही मी बघतो की तरुण मुलांमध्ये एक्झरसाईज करताना ते प्रोटीन पावडर वगैरे घेण्याचा कल आहे, तर ते पण घेताना व्यवस्थित सल्ला घेतला पाहिजे. ते जर का अतिरिक्त प्रमाणात प्रोटीनचे पावडर्स घेण्यात आले तर त्याचा सुद्धा किडनीवर लोड वाढून किडनी आजार होण्याची शक्यता असते. तर यामुळे ह्या जर का एकंदरीत सर्व आपण बाबी पाळल्या तर आपण किडनीचे आजार टाळू शकतो किंवा ज्यांना थोडाफार सुरुवातीचा आजार असेल त्याच्यामध्ये आपण त्याला पुढे तरी ते ढकलू शकतो.
सर, सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलमध्ये ॲडव्हान्स ट्रीटमेंट काय आहे किडनी रुग्णासाठी?
आपल्याकडे सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलमध्ये गेल्या आपण ऑलमोस्ट बघायला गेलं तर पंचवीस वर्षापासून इथे किडनीच्या आजाराची ट्रीटमेंट चालू आहे. आपल्याकडे अद्ययावत डायलिसिस युनिट आहे जे की आपण चोवीस तास चालवतो आणि आठवड्यातले सर्वच दिवस आपल्याकडे ट्रीटमेंट चालू असते. इव्हन रविवारी सुद्धा आपण ट्रीटमेंट करतो. आपल्याकडे इमर्जन्सी जसं I C U आहे, सी सी यू आहे, अशा ठिकाणी सुद्धा डायलिसिसची व्यवस्था चोवीस तास उपलब्ध असते, जे सिरियस पेशंट असतात त्यांच्यासाठी. आपल्याकडे किडनी ट्रान्सप्लांटची व्यवस्था आहे. गेल्या वीस वर्षापासून आपल्या धूत हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांट हे अतिशय चांगल्या पद्धतीने होतात. आपल्याकडे त्याचे कॉम्प्लिकेशन्सचे रेट्स पण खूप कमी आहेत आणि आपल्याकडे अतिशय निष्णात असे सर्जन्स, नेफ्रोलॉजिस्ट आणि ॲनेस्थेटिस्ट अशी टीम असल्यामुळे आपण त्यांना एक चांगल्या पद्धतीने पद्धतीचे औषध उपचार करू शकतो. आणि जगात कुठेही जे काही अद्ययावत औषधी उपलब्ध आहे त्यांचा सुद्धा वापर करून आपण काही किडनीचे आजार वेळीच टाळण्यासाठी किंवा वेळीच त्याचे उपचार करण्यासाठी सुद्धा ते वापरतो.
Thank you sir.
धन्यवाद.
Arogya Jagruti.